श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांत म्हटलं की सौभाग्यवती स्त्रिया वौसा घेत असतात, वौसा पूजत असतात. ज्यांची पहिलीच संक्रांत आहे तर त्यांना डायरेक्ट वौसा हा पूजता येत नाही, तर तो अगोदर पहिल्या संक्रांतीला कोणाकडून तरी घ्यावा लागतो. तर पहिला वौसा कसा घ्यावा, कोणाकडून घ्यावा, परत कधी द्यावा, त्याचप्रमाणे कोणते नियम अवश्य पाळावेत अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे अतिशय माहितीपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. पहिली संक्रांत ज्यांची आहे म्हणजे लग्नानंतरची पहिली संक्रांत असेल तर अशा स्त्रियांनी अगोदर ठरवायचं आहे की आपल्याला वौसा जो आहे तर तो कितीचा घ्यायचा आहे. वौसा घेण्याच्या पद्धती ज्या आहेत तर त्या प्रत्येक भागानुसार बदलत असतात. आता वौसा जो आहे तर तो पाचचा वौसा, पंचवीसचा वौसा, तर असे हे वौशाचे प्रकार जे आहेत तर ते असतात. सध्या प्रत्येकीचा वौसा जो आहे तर तो पंचवीसचा असतो. पाचचा जो वौसा आहे तर ज्या जुन्या स्त्रिया आहेत तर त्यांचा असतो आणि अलीकडे क्वचितच एखादीचा पाचचा वौसा असतो, नाहीतर सर्वजणी ज्या आहेत तर त्या पंचवीसचा वौसा घेत असतात. आता पंचवीसचा वौसा म्हणजे काय, तर पंचवीस विड्याची पाने, पंचवीस सुपारी, पंचवीस खारीक, पंचवीस वेलची, पंचवीस लवंग, पंचवीस हळकुंड, त्याचप्रमाणे हळदी कुंकू, खोबऱ्याची वाटी, तर अशा प्रकारे हा वौसा असतो. आता वौसा घेताना पाच विडे जे आहेत तर ते मांडले जातात आणि प्रत्येक विड्यामध्ये पाच विड्याची पाने ठेवली जातात आणि त्यावरती प्रत्येकी ज्या वस्तू आहेत तर त्या पाच या संख्येमध्ये ठेवले जातात. तर अशा प्रकारे हा पंचवीसचा वौसा असतो. आणि पाचचा जो वौसा आहे तर यामध्ये प्रत्येक विड्याच्या पानावरती म्हणजे प्रत्येक विड्यावरती वस्तू ज्या आहेत तर त्या एक एक ठेवल्या जातात. आता हा वौसा आपण कोणाकडून घ्यावा, तर आपली आई, वहिनी, मावशी, काकी, बहीण, सासू, तर अशा कोणाकडूनही कोणत्याही सौभाग्यवतीकडून आपण हा वौसा जो आहे तर तो घेऊ शकतो. कोणत्याही स्त्रीकडून म्हणजे ज्या स्त्रीने यापूर्वी वौसा घेतलेला आहे तर अशा स्त्रीकडून आपल्याला वौसा जो आहे तर तो घ्यायचा आहे. संक्रांतीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला तीळ टाकून त्या पाण्याने स्नान करायचे आहे. त्यानंतर आपल्याला साजशृंगार करायचा आहे आणि संक्रांतीचा पुण्यकाल जो आहे तर तो यंदा सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. तर या वेळेमध्ये आपण वौसा जो आहे तर तो घेऊ शकतो. एका ताटामध्ये आपल्याला हळदी कुंकू, खोबऱ्याची वाटी, काळे तीळ आणि तिळगुळ हे घ्यायचे आहेत. यासोबत आपण जे सुगड पुजलेले आहे तर त्यातील एक खण म्हणजे एक बोळके ज्यावरती झाकण आहे तर ते सुद्धा आपल्याला ताटामध्ये घ्यायचं आहे. आता काही भागामध्ये सुगड न घेता सुगडमधील जे चिंचा, बोरे, शेंगा, हरभरे तर हे साहित्य आहे तर ते ताटामध्ये घेतले जाते. आता जर वौसा घेण्यासाठी आपल्याला दूर जायचं असेल, एखाद्या मोठ्या देवस्थानच्या ठिकाणी जर आपल्याला वौसा घ्यायचा असेल तर हे सर्व साहित्य आपल्याला एका पिशवीमध्ये घ्यायचं आहे आणि तेथे गेल्यानंतर हे साहित्य आपल्याला ताटामध्ये घ्यायचं आहे.
त्याचप्रमाणे आपल्या पद्धतीनुसार या ज्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला करायच्या आहेत. आणि वाण म्हणून आपल्याला कुंकवाची डबी जी आहे तर ती पहिल्या संक्रांतीला द्यायची असते, त्यामुळे वाण म्हणून कुंकवाची डबी जी आहे तर ती आपल्याला द्यायची आहे. आता पहिल्या वर्षी कुंकवाची डबी जी आहे तर ती दिली जाते. ज्यांची दुसरी संक्रांत आहे तर काचेच्या बांगड्या दिल्या जातात. आणि वौसा जो आहे तर तो मांडण्यासाठी आपल्याला स्वच्छ कापड जे आहे तर ते सुद्धा लागणार आहे, ते सुद्धा आपल्याला सोबत घ्यायचं आहे. तसेच आपल्याला जर घरीच वौसा घ्यायचा असेल तर आपण घरीसुद्धा हा वौसा जो आहे तर तो घेऊ शकतो. आता ज्यांची पहिली संक्रांत आहे तर त्यांनी साडी कोणती नेसावी, तर सासरहून जे तिळगुळ दिले जाते तर त्यामध्ये जी साडी असते, काही भागांमध्ये हिरवी साडी तर काही भागांमध्ये काळी साडी दिली जाते, तर ती साडी जी आहे तर ती आपल्याला नेसायची आहे. परंतु यावर्षी पिवळ्या रंगाची साडी जी आहे तर ती मात्र आपल्याला अजिबात नेसायची नाही. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व तयारी करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, आपल्या देवघरातील देवांना खोबऱ्याच्या वाटीच्या साहाय्याने तीळ अर्पण करायचे आहेत, तुळशीला तीळ अर्पण करायचे आहेत. आता ज्यांची पहिली संक्रांत आहे त्यांनी खोबऱ्याच्या वाटीने फक्त तीळ अर्पण करायचे आहेत. आणि ज्यांची या अगोदर संक्रांत झालेली आहे तर त्यांनी देवाला आणि तुळशीला हळदी कुंकू, तीळ, तांदूळ, तिळगुळ हे सर्व हाताने अर्पण करायचं आहे. यानंतर ज्या ज्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे त्या मंदिरामध्ये देवांना आपल्याला काळे तीळ जे आहेत तर ते खोबऱ्याच्या वाटीने अर्पण करायचे आहेत. आता हे फक्त आपल्याला पहिल्याच संक्रांतीला करायचे असते. दुसऱ्या संक्रांतीपासून आपल्याला हाताने हळदी कुंकू, तीळ, तांदूळ, तिळगुळ हे सर्व देवांना अर्पण करायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला अगोदर देवांना ववसायचं आहे आणि यानंतर आपल्याला स्त्रियांना ववसायचं आहे. काय करायचं आहे, ज्या ज्या सौभाग्यवती आपल्याला मिळतील तर त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे आणि ताटातील खोबऱ्याच्या वाटीने त्यांच्या ताटामध्ये आपल्याला तीळ द्यायचे आहेत. त्याचप्रमाणे त्यांना वाण म्हणून कुंकवाची डबी आणि तिळगुळ हे सुद्धा द्यायचे आहे. आता फक्त पहिली संक्रांत आहे म्हणून आपल्याला खोबऱ्याच्या वाटीच्या साहाय्याने तीळ जे आहेत तर ते त्यांना द्यायचे आहेत. आणि दुसऱ्या संक्रांतीपासून आपण त्यांना त्यांच्या भांगामध्ये ववसत असतो. म्हणजे काय तर कुंकू, अक्षता, तीळ हे सर्व एकत्र घेऊन एकमेकीच्या भांगामध्ये ते लावले जाते, तर याला ववसणे असे म्हणतात. तर अशा प्रकारे आपल्याला पहिल्या संक्रांतीला मात्र ववसायचं नाही, तर फक्त काळे तीळ जे आहेत तर ते खोबऱ्याच्या वाटीच्या साहाय्याने द्यायचे आहेत. परंतु इतर स्त्रिया आपल्याला मात्र ववसू शकतात. लक्षात घ्या की आपल्याला कोणालाही ववसायचं नाही, आपली पहिली संक्रांत आहे त्यामुळे, परंतु इतर स्त्रियांनी आपल्याला ववसले तरीसुद्धा चालते. जिची पहिलीच संक्रांत आहे तर तिने अजूनही ववसा घेतलेला नसतो, त्यामुळे इतर स्त्रीला ववसण्यासाठी तिला ते रुजू नसते. त्याचप्रमाणे आता आपण जेव्हा ववसा घेणार आहोत तर जिचा ववसा आपण घेणार आहोत तर तिचा ववसा जो आहे तर तो सर्वप्रथम मांडला जातो. कोणत्याही राम मंदिरामध्ये किंवा देवीच्या मंदिरामध्ये किंवा घरीच हा ववसा जो आहे तर तो मांडला जातो. एक स्वच्छ कापड अंथरायचा आहे आणि त्यावरती आपल्याला हा ववसा जो आहे तर तो मांडायचा आहे. पाच पाच विड्याची पाने, त्यावरती पाच पाच खारीक, सुपारी, वेलची हे जे सर्व साहित्य आहे तर ते मांडायचं आणि एका विड्यावरती हळदीची पुडी आणि एका विड्यावरती कुंकवाची पुडी, तर असा हा वौसा मांडला जातो. त्यानंतर पाच सुवासिनींनी येऊन हा वौसा जो आहे तर तो पदरात द्यायचा असतो. प्रथम काय करायचं, जिचा आपण वौसा घेणार आहे, समजा आईचा जर वौसा घेणार असू तर आई जी आहे तर ती त्या मांडलेल्या विड्यांसमोर बसते. आता विडे मांडताना पानाचे देठ जे आहेत तर ते ज्या स्त्रीचा वौसा आहे तर तिच्याकडे येतील अशा प्रकारे मांडले जातात. आणि यानंतर जिचा वौसा आहे तर ती बसल्यानंतर एक सौभाग्यवती येते. आपण जे पाच विडे मांडलेले आहेत तर त्या पाचही विड्यांवरती हळदी कुंकू वाहते आणि यानंतर एक विडा म्हणजे ज्यावरती कुंकवाची पुडी मांडलेली आहे तर तो विडा तिच्या पदरामध्ये देते. त्यानंतर दुसरीने यायचं, उरलेल्या चार विड्यावरती हळदी कुंकू व्हायचा आणि एक विडा उचलून पदरामध्ये द्यायचा. तर अशा प्रकारे चार विडे जे आहेत तर ते त्या स्त्रीच्या पदरामध्ये दिले जातात आणि उरलेला जो विडा आहे तर तो आपण घेणार असतो. त्यामुळे मग त्या ठिकाणी आपण बसायचं, आपल्याला एक जण येते हळदी कुंकू लावते आणि त्यानंतर तो विडा जो आहे तर तो आपल्या पदरामध्ये दिला जातो. आणि विडा देताना देणारी म्हणते की सीतेचा वौसा रामाचा वौसा आला नगरात घ्या पदरात घेते राणी कोणाची. तर तेव्हा आपल्याला काय करायचं आहे तर उखाण्यातून आपल्याला आपल्या पतीचं नाव घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपण सुद्धा तिला परत विचारू शकतो की देते राणी कोणाची, आणि ती स्त्री जी आहे तर ती उखाण्यातून तिच्या पतीचे नाव घेत असते. तर अशा प्रकारे थोडक्यात हा वौसा जो आहे तर तो घेतला जातो. थोडक्यात सांगायचं झालं तर काय, जिचा वौसा आपण घेणार आहोत तर तिच्यातील एक विडा जो आहे तर तो आपल्या पदरामध्ये दिला जातो. आता हा वौसा जो आहे तर तो एकदा आपण पदरामध्ये घेतला की त्यानंतर आपल्याला कोणालाही वौसायचं नाही हे लक्षात ठेवायचं आहे. आता पहिली संक्रांत आहे त्यामुळे आपल्याला कोणालाही ववसताच येत नाही, परंतु ज्यांची दुसरी तिसरी संक्रांत आहे तर त्यांनी एकदा वौसा घेतल्यानंतर इतर स्त्रीला जे आहे तर ते वौसायचे नसते. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर पुढच्या वर्षी आपल्याला पंचवीसचा वौसा आणायचा आहे आणि अशाच प्रकारे हा वौसा मांडला जातो आणि पुढच्या वर्षी आपल्या पदरामध्ये चार विडे दिले जातात आणि एक विडा जो आहे तर तो जिचा आपण घेतलेला आहे तर तिला तो पुढच्या वर्षी परत दिला जातो. आणि तिसऱ्या संक्रांतीपासून आपण आपला पूर्ण वौसा घेऊ शकतो. त्याचप्रमाणे आपला वौसा आपण इतर सौभाग्यवतीला देऊ शकतो. तर अशा प्रकारे वौसा पदरात घ्यायचा आहे आणि तो पदरात घेतल्यानंतर आपल्या घरातील देवांच्या तुळशीच्या आपल्याला पाया पडायचा आहे. त्यानंतर सर्व सौभाग्यवती स्त्रियांच्या सुद्धा पाया पडायचा आहे आणि वौसा जो आहे तर तो ताटामध्ये काढून ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. आता आपण जो विडा घेतलेला आहे मग या विड्याचं पुन्हा काय करायचं तर हे सर्व साहित्य आपण वापरू शकतो, स्वयंपाकामध्ये वापरू शकतो. त्याचप्रमाणे आपण त्या विड्याची जी पाने आहेत तर जे लोक पान खातात तर त्यांना ती देऊ शकतो, परंतु आपल्याला फक्त नॉनव्हेजमध्ये आपल्याला या वौशाच्या साहित्याचा वापर जो आहे तर तो करायचा नाही.